Navi Disha Academy YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनवण्याचा खास उद्देश आहे की सर्व विद्यार्थ्यांना सारखा समान न्याय मिळाला पाहिजे, तर यावर या ठिकाणी आपल्याला विवेचन पाहायचं आहे. तर आज यामध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये बघायचे मुद्दे, ते मुद्दे कोणते? पावसाळ्यात एक तर भरती नको, ती 1 ऑक्टोबर नंतर सुरू व्हायला पाहिजे. 2 नंबरचा मुद्दा आहे ग्राउंडमध्ये चिपचा वापर नको. 3 नंबर, मूळच्या ठिकाणची भरती घेणारे अधिकारी कर्मचारी त्याच ठिकाणी भरती घ्यायला नको, ते दुसऱ्या ठिकाणी पाहिजेत. 4 नंबर मुद्दा आहे पेपर लीक व्हायला नको. त्याच्यानंतर निकाल पारदर्शक लागला पाहिजे, मुंबई भरतीसारखा घोळ व्हायला नको. जर पेपर लीक झाला असेल तर तो पेपर पुन्हा डबल व्हायला पाहिजे आणि तो विद्यार्थ्याचा येण्या जाण्याचा खर्च हा शासनाने उचलला पाहिजे. तर अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला हे मुद्दे घ्यायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरचा व्हिडिओ बनवला तो असा की पावसाळ्यामध्ये भरती नको, कारण तुम्हाला सांगितलं ज्या दिवशी भरती असेल त्या दिवशी जर कदाचित पाऊस आला असेल तर त्या दिवशी विद्यार्थ्याचं ग्राउंड कमी येण्याची शक्यता आहे. पाऊस कंटिन्यू चालू असेल तर रात्रभर प्रवास करत असेल, झोप त्या विद्यार्थ्याची होत नाही समजा पहिली, पण त्याने गेल्यानंतर त्या ठिकाणी ग्राउंड मारायचं. काही ठिकाणी विद्यार्थ्याची गैरसोय होते, सर्वच विद्यार्थ्यांची राहण्याची व्यवस्था होते असं नाही, त्यांचा झोपण्याचा प्रश्न असतो, डॉक्युमेंट कसे जपायचे ठेवायचे ते तोही सुद्धा प्रश्न असतो. तर एकंदर पाहिलं त्या ठिकाणी की पावसाळ्यामध्ये गैरसोय होण्याची शक्यता असते. आता असं जर त्या ठिकाणी असतं समजा की भरतीमध्ये मुलं घ्यायचे, त्यांना पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळ्याची तिन्ही ऋतूची सवय पाहिजे. आता माहिती आहे हिवाळ्यामध्ये तर ज्या भरती त्या ठिकाणी देऊ शकतो, थंडीचे दिवस असतात, पण पावसाळ्यामध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी पावसाचे काही दिवस किंवा त्या ठिकाणी 1-1.5 महिना तरी प्रॅक्टिस करावं लागते, तेव्हा तो पावसामध्ये भरती देऊ शकतो, म्हणजे त्या ठिकाणी ग्राम कमी येत नसतं, हे आपल्याला माहिती आहे. तर आता मुलं सध्याच्या स्थितीमध्ये पेरणीचा टाइम आहे, पेरणीची लागवड चालू आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना शेतामध्ये काम करावं लागतंय, कारण इलाज नाही, कारण वर्षाचं त्या ठिकाणी अन्न शेतामध्ये निघत असतं, पीक निघत असतं. त्याच्यानंतर 2 नंबर मुद्दा असा आहे की पाऊस चालू झाल्यामुळे पावसामध्ये ग्राउंड द्यायचा म्हणल्यानंतर ग्राउंड पावसातल्या ग्राउंडची प्रॅक्टिस नसते विद्यार्थ्यांची, मग त्यांनी ग्राउंड कसं द्यायचं हा प्रश्न असतो, राहण्याचा प्रॉब्लेम हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे आणि भरती ही 1 ऑक्टोबर नंतरच घ्यायला पाहिजे, हा एक मुद्दा. 2 नंबर, ग्राउंडमध्ये ज्या ज्या ठिकाणी चिपचा वापर केला जातो त्या ठिकाणी खरोखर सर्व चिपमध्ये व्यवस्थित बरोबर त्या ठिकाणी त्याच मायक्रो सेकंदमध्ये टायमिंगमध्ये घेतले जातात का?
काही मुलांचा 7 सेकंद, 8 सेकंद, 9 सेकंदापर्यंत टाइम आलेला आहे. हुसेन बोल्टपेक्षाही सुद्धा टाइम कमी आलेला आहे. त्यांना आउट ऑफ मार्क दिले जातात. काहींचा टाइम लांबलेला आहे चिपमुळं, तर कमी मार्क दिले जातात आणि कमी सेकंदमध्ये आलेले त्यांना जास्त मार्क दिले जातात. चिपमध्ये काय असतं, घोळ असण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये टायमिंग सेटिंग त्या ठिकाणी कदाचित अगोदरच फिट होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. जर भ्रष्ट लोक याच्यामध्ये भ्रष्टाचार पद्धतीने जर भरती घेत असेल तर त्याच्यामुळे चिपचा सुद्धा वापर केला जातो. यात शंका उत्पन्न होण्याची शक्यता आहे, शंका उत्पन्न शक्यता, कारण अगोदर मागच्या भरतीमध्ये तसं झालेलं आहे. तर म्हणून सर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई असो, नागपूर असो, जालना असो, बुलढाणा असो, टोटल जिल्ह्यामध्ये चीप ही बाजूला काढून टाकली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जी घडी आहे, टायमिंगची घडी, त्याच्यामध्ये त्याच्यावर टाइम घ्यायला पाहिजे. तेव्हा 1600 मीटर, 800 मीटर आणि 100 मीटरचा टाइम व्यवस्थित घेतला जाईल आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. आता त्याच्या ठिकाणी पुन्हा असं असतं, आता हे झालं समजा त्या ठिकाणी चिप तर काढून टाकायच्यात, याचंही सुद्धा निवेदन विद्यार्थ्यांनी द्यायचं आहे. मागं पुढे पाहायचं नाही, भियायचं नाही, हा अधिकार तुमचा आहे. त्यानंतर भरतीच्या ठिकाणचे भरती घेणारे अधिकारी व कर्मचारी मूळचे त्या ठिकाणी नको. 3 नंबर मुद्दा हा लक्षात घ्यायचा आहे. आता उदाहरणार्थ धुळे जिल्हा आहे, धुळ्याच्या ठिकाणचेच समजा त्या ठिकाणी SP ऑफिसचे जर समजा कर्मचारी असेल किंवा खेळाडू असेल, अधिकारी असेल, त्यांना अगोदरचा सर्व प्रकार तिथला माहिती असतो. भ्रष्टाचार जर टाळायचा असेल, कारण ज्या ठिकाणी जर समजा ते कर्मचारी अधिकारी, मी या ठिकाणी समजा अधिकारी आहे आणि मी या ठिकाणी कर्मचारी आहे आणि इथं फॉर्म टाक, आपण थोडेफार मार्क वाढून घेऊ ग्राउंडमध्ये, पेपरचं थोडंही सुद्धा पाहू, अशी शक्यता नाकारता येत नाही. होऊ शकतं, होऊ कसं शकतंय याने जर चर्चा करण्यासाठी मला बोलवलं तर मी चर्चेमध्ये चांगल्या पद्धतीने सांगू शकतो. एखाद्या समजा उदाहरणार्थ कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांचा गावचा समजा विद्यार्थी असन, त्याच्यामध्ये डिटेल दिलेली असन आणि त्या डिटेलमध्ये जर समजा ओळखीचे समजा कर्मचारी आणि अधिकारी असन तर तिथं मार्क वाढण्याची शक्यता असते. म्हणून त्या ठिकाणी नागपूरचे जर समजा कर्मचारी अधिकारी असन तर इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये भरतीसाठी पाठवले पाहिजे आणि तिकडचे सुद्धा गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया इकडे पाठवले पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी ओळखीचा संबंध येत नाही, तर ते व्यवस्थित त्या ठिकाणी टाइम घेतला जातो.
हे लक्षात आलं. निवेदनमध्ये सुद्धा ही गोष्ट द्या, तेव्हा ती भरती निरपेक्षपणे होऊ शकते. 4 नंबरचा मुद्दा आहे, पेपर बिलकुल लीक व्हायला नको. ही सुद्धा त्या ठिकाणी काळजी घेणं महत्वाची आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, म्हणून विद्यार्थी त्या ठिकाणी शांत बसलं पाहिजे असं काही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो. अन्याय त्या ठिकाणी व्हायला नको, त्याच्यामुळे कागदपत्रांना खूप महत्वाचं आहे. निवेदनामध्ये ही सुद्धा गोष्ट हवी आहे. त्यानंतर निकाल हा पारदर्शक लागला पाहिजे. मुंबई भरतीच्या सारखा ठिकाणचा घोळ व्हायला नको. तुम्हाला माहिती आहे, 10-10, 15-15 लाख घेतले म्हणतात आणि अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी सापडले आणि त्या ठिकाणी डबल परीक्षा झाली नाही, पेपर झाला नाही. ही चुकीची गोष्ट आहे. कारण भरती जास्त मुंबईच्या ठिकाणी काढल्या जाते, अधिकारीकडून त्या ठिकाणी भरती जास्त मुंबईच्या ठिकाणी घेतल्या जाते आणि जिल्ह्याच्या ठिकाणी कमी जागा घेतल्या गेल्या, हे माहिती आहे. कारण मुंबईच्या त्या ठिकाणी कर्मचाऱ्याच्या बदल्या करण्यासाठी पैसे घेतले जातात आणि त्याच्यानंतर तिथं भरती करण्यासाठी उमेदवाराकडून भ्रष्टाचार पद्धतीने सुद्धा पैसे घेतले जातात, ही गोष्ट नाकारता येत नाही. म्हणून विद्यार्थी हा जर निकाल पारदर्शक जर घोळ झाला तर त्या ठिकाणी पेपर डबल व्हायलाच पाहिजे. सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे. आणि विद्यार्थ्याचा निकाल हा पारदर्शक आणि निरपेक्षपणा दिला पाहिजे, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सूचना दिल्या जातात त्या ठिकाणी प्रशासन पूर्णपणे पालन करतं का नाही, जिथं गोष्ट समजा उघडकीस येत असेल तर ती गोष्ट समोर आणली पाहिजे. हा तुमचा हक्क आहे, अधिकार आहे, हे याची जाणीव ठेवायची आणि बरोबर त्या ठिकाणी कामाला लागायचं आहे. जे विद्यार्थी पहिल्यापासून ग्राउंडची चांगली तयारी करतात, अभ्यास चांगला करतात, जे रात्रंदिवस झटून ते कामाला लागलेले आहे, ते हमखास विद्यार्थी सक्सेसफुल होणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे, मेहनत घेणाऱ्या विद्यार्थ्यावर अन्याय व्हायला नको, त्यांना रडायची पाळी यायला नको. तर जे जे मी मुद्दे वर सांगितलेले आहे त्या मुद्द्याची अंमलबजावणी होणं खूप गरजेचं आहे. म्हणून आतापासून सतर्क राहा आणि तुमच्या अभ्यासाला लागा, ग्राउंडच्या तयारीला लागा. भरती कधीही हो, त्या ठिकाणी आत्मविश्वास खचू देऊ नका आणि तुमचं काम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी झाले पाहिजेत याच्यासाठी तुम्ही बरोबर त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. तर मग या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.